महाराष्ट्र शासन कृषी विभाग हातकणंगले व कृषी तंत्रज्ञान यंत्रणा सन दोन हजार पंचवीस सव्वीस मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान अभियानाअंतर्गत भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शाश्वती दिन कार्यक्रम मानगाव ग्रामपंचायत हॉल येथे घेण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन मानगाव गावचे सहाय्यक कृषी अधिकारी श्री उदय विठ्ठल शिवणे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. जमलेल्या शेतकऱ्यांनी उत्तम मार्गदर्शन केल्याबद्दल श्री उदय शिवणे सहाय्यक कृषी अधिकारी व श्री ऋषिकेश बसुगडे व शुभम पाटील यांचे आभार मानले.
महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे घेण्यात आलेल्या आज या कार्यक्रमात <clears throat> श भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आपण शाश्वत शेती दिन कार्यक्रम आज साजरा केला. या कार्यक्रमात आपण शाश्वत शेती म्हणजे काय, शाश्वत शेती कशी करायची आणि शाश्वत शेतीचे मुद्दे काय याबाबत आपण शेतकऱ्यांना समजून सांगितलं. तसेच शाश्वत शेतीमधील मुद्द्यांबाबत एकात्मिक कीड व्यवस्थापन कसे करायचे, एकात्मिक रोग व्यवस्थापन कसे करायचे, नॅचरल फार्मिंग कशी करायची आणि ऑर्गॅनिक शेती कशी करायची याबाबतही मार्गदर्शन केले. त्याच त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांना प्रत्येक खतांबद्दल माहिती दिली, येणाऱ्या रोगांबद्दल माहिती दिली, ह्या निसर्गाचा आपल्याला कसा फायदा घेता येईल, निसर्ग आपल्याशी कसा संलग्न काम करतो याबाबत माहिती दिली. तसेच विज्ञानाच्या संलग्न आपण शेती केली पाहिजे यासाठी मोठा उपक्रम राबवून आपण त्यांच्याशी अवेअरनेसचा एक प्रोग्राम राबवणार आहोत आणि त्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत. तसेच शेतीमध्ये येणारे रोग, कीड याबाबतचे असणारे शेतकऱ्यांच्या ज्या शंका आहेत त्या शंकेचे निरसनही केले आणि याबाबत ह्यापुढे असे उपक्रम आपल्या महाराष्ट्र शासनातर्फे राबवण्यात येतील आणि शेतकऱ्यांसाठी हा उपक्रम कायम कायम चालू राहील.